मुंबईची लोकल म्हणजे चाकरमान्यांची लाईफलाईन. लाईफलाईन म्हणजे याच सेवेवरती मुंबईकरांचं आयुष्य, कारण पोट भरण्यासाठी आज लाखो मुंबईकर लोकल सेवेनं कामावर जातात. पण गेल्या काही वर्षात वाढत्या गर्दीमुळे लोकल सेवेवरचा ताण किती वाढला आहे हे सांगायचं झालं तर चिरडून टाकणाऱ्या गर्दीच्या व्हिज्युअल सोबतच लोकलमधून पडून होणाऱ्या मृत्यूंचे आकडे पाहिले तर याचा अंदाज येऊ शकेल. पण या सगळ्यात आणखी एक धक्कादायक आकडेवारी माहिती अधिकारातून समोर आली आहे, ती म्हणजे गेल्या 15 वर्षात मुंबई आणि मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन म्हणजे मुंबई महानगर परिसरात लोकल अपघातात जितके बळी गेलेत त्याच्या 1/3 मृतदेहांना कुणी वालीच नव्हतं. म्हणजे हे मृतदेह बेवारस म्हणून नोंद केले गेलेत. हे मृतदेह घेण्यास कुणी समोर आलंच नाही. लोकलमधली वाढती गर्दी इतकी भयानक वळणावरती आली आहे की आज सकाळी घर सोडलेला घरचा कर्ता व्यक्ती संध्याकाळी घरात पाऊल ठेवेपर्यंत कुटुंबियांना रुखरुख असते. पण मग ज्यांचा या लोकल अपघातामध्ये मृत्यू होतो अशा व्यक्ती बेवारस राहण्याचं प्रमाण वाढत असेल तर ही चिंताजनक बाब म्हणावी लागेल. अर्थात हे मृतदेह बेवारस राहण्यामागे वेगवेगळी कारणं असू शकतात, ती कोणती हे जाणून घेऊच, पण त्याआधी 15 वर्षातली बेवारस मृत्यूंची आकडेवारी काय सांगते ते एकदा जाणून घेऊ, जेणेकरून आपल्याला या प्रकरणाचा अंदाज येऊ शकेल. तर गेल्या 15 वर्षात मुंबई आणि महानगर परिसरात लोकल अपघातात 46,969 व्यक्तींचा मृत्यू झाला. त्यापैकी 14,513 मृतदेह बेवारस राहिले. म्हणजे 31% मृतदेहांचे नातेवाईक कळूच शकले नाहीत किंवा ते घेण्यासाठी कोणी पुढाकार दाखवलाच नाही आणि प्रशासनालाच अंत्यसंस्कार करावे लागले. रेल्वे पोलिसांच्या म्हणण्यानुसार अपघातात मृत्यू झालेल्या नातेवाईकांचा शोध पूर्णपणे प्रयत्न करूनही कधीकधी यश येत नाही. त्यात काही प्रकरणांमध्ये मृतदेहाची अवस्था इतकी वाईट असते की ओळख पटवणंही मोठं आव्हान असतं. तर कधी संबंधित व्यक्तीकडून कोणताच ओळखपत्र पुरावा किंवा मोबाईल सापडत नाही, तेव्हा परिस्थिती आणखी आव्हानात्मक होते. ऑर्थोपॅडिक डॉक्टर सरोश मेहता यांनी माहिती अधिकारातून मिळवलेल्या माहितीनुसार 2019 पासून अशा बेवारस मृतदेहांचं प्रमाण वाढत असल्याचं दिसून येतंय. गेल्या 5 वर्षातली आकडेवारी पाहायची झाल्यास 2020 साली 1116 मृत्यूंपैकी 828 मृतदेह कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यात यश आलं, तर 288 मृतदेह बेवारस राहिले. 2021 साली 1752 पैकी 1279 मृतदेह नातेवाईकांपर्यंत पोहोचले, तर 473 मृतदेहांवरती कुणीच दावा केला नाही, ते बेवारस राहिले. 2022 साली 2507 मृत्यूंपैकी 1818 मृतदेह कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यात यश आलं, तर 889 मृतदेह बेवारस म्हणून नोंद झाली. 2023 साली 2590 मृत्यूंपैकी 1872 जणांची ओळख पटली आणि ते कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यात यश आलं. तब्बल 718 मृतदेह बेवारस म्हणून नोंद झाली. 2024 म्हणजे गेल्या वर्षात 2468 मृत्यूंपैकी 1864 मृतदेह नातेवाईकांपर्यंत पोहोचवले गेले, तर 604 मृतदेहांना कोणीच विचारायला आलं नाही, ते बेवारस राहिले. ही आकडेवारी नक्कीच चिंताजनक आहे. मध्यंतरी GRP कडून शोध नावाची वेबसाईट चालवली जात होती, ज्यावर ओळख पटू न शकलेल्या मृतदेहांच्या चेहऱ्यांचे फोटो आणि माहिती अपलोड केली जात होती.
जेणेकरून नातेवाईकांचा शोध घेता येईल. पण हा प्रकल्प कालांतरानं बंद करावा लागला. याशिवाय ओळख न पटलेल्या किंवा कुणीच दावा न केलेल्या फोटो हे GRP कडून बॅनरच्या माध्यमातून रेल्वे स्थानकांमध्ये लावण्याचा प्रयत्न केला गेला. पण प्रवाशांना हे फोटो आपत्तीजनक वाटू लागल्यानं असे बॅनर लावणं देखील बंद करावं लागलं. पोलीस अधिकारी सांगतात, जेव्हा एखाद्याची ओळख पटत नाही तेव्हा तो मृतदेह शवागृहात 15 दिवस ते महिनाभरापर्यंत ठेवला जातो. तोवर त्याचा फोटो मुंबई महानगर परिसरातील सर्व पोलीस ठाण्यांना पाठवण्यात येतो, जेणेकरून कोणी बेपत्ता असल्याची तक्रार केली असेल तर त्या दृष्टीनं पोलिसांना खातरजमा करता येईल. त्यानंतरही जर कोणी समोर आलं नाही तर मृतदेहावरती प्रशासनाकडूनच अंत्यसंस्कार केले जातात. दुसरा कोणताच मार्ग आमच्यासमोर नसतो. अशावेळी संबंधित मृतदेहाचे कपडे, त्याच्या वस्तू आणि फोटो रेकॉर्डसाठी ठेवला जातो, जेणेकरून पुढील कालावधीत कधी शोध लागलाच तर त्याची माहिती कुटुंबियांना देता येईल. मुंबईच्या लोकल प्रवासात होणारे मृत्यू रोखण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडूनही जास्तीत जास्त फुटओव्हर ब्रिज उपलब्ध करून देणं, स्वयंचलित जिने बसवणं, रेल्वे रूळ ओलांडण्याची ठिकाणं फेन्सिंगनं बंद करणं अशा उपाययोजना केल्या जातातही, पण तरीही मृत्यू रोखणं खूप मोठं आव्हान हे प्रशासनासमोर आहे. त्याचं कारण म्हणजे वाढती गर्दी, महानगरांतून मुंबई शहरात येणारा लोंढा. या वाढत्या गर्दीचं करायचं काय असा मोठा प्रश्न हा रेल्वे प्रशासनाला सतावतोय. यासाठी स्वयंचलित दरवाजे, वाढीव फेऱ्या असे पर्याय सध्या बैठकांच्या माध्यमातून चाचपडून पाहिले जात आहेत. दुसरीकडे प्रवाशांनी देखील आपल्या जीवाची काळजी घेऊन प्रवास करणं, जीवावर बेतेल अशा पद्धतीनं प्रवास करणं टाळलेलंच बरं. शेवटी प्रत्येकाच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तुमच्या मागे तुमच्यावर अवलंबून असलेल्या कुटुंबाचा प्रश्न आहे. या वाढत्या बेवारस मृत्यूंमागे काय कारण असावं असं तुम्हाला वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल फॉलो करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.